संजय गांधी निराधार योजनेचा लाभ तळागाळातील सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचवणार असल्याचे संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष महेंद्र बापू पवार यांनी सांगितले. ते तोंडोली, तालुका कडेगाव येथे योजनेच्या विविध माहिती देण्याबाबत महिला बैठकीत बोलत होते. यावेळी भगतसिंग मोहिते, रामभाऊ सोनताटे, मिनाज बागवान, दशरथ मोहिते, प्रमोद फौजी उपस्थित होते. यावेळी बोलताना महेंद्र पवार म्हणाले की, तळागाळातील विधवा, उपेक्षित, वंचित महिलांना संजय गांधी योजनेचा सर्वतोपरी लाभ देणार आहोत. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सरकार हे महिलांना कोणत्याही योजनेपासून वंचित न ठेवता हे सरकार सर्वांना सर्वतोपरी मदत करत आहे. माननीय आमदार पृथ्वीराज देशमुख आणि जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी महिलांच्या विकासासाठी कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर यशस्वी चळवळ उभारली आहे. संजय गांधी योजनेच्या माध्यमातून ज्या महिला लाभापासून वंचित आहेत अशा प्रत्येक वंचित, उपेक्षित घटकांपर्यंत या योजनेचा लाभ आम्ही पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे महेंद्र बापू पवार यांनी सांगितले. याबाबत कोणाला काही अडचण असल्यास मिनाज जुबेर बागवान यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन पवार यांनी केलंय. यावेळी सर्जेराव मोहिते, सुनील मोहिते, गणेश रेणुशे, पुरुषोत्तम मोहिते, संजय मोहिते, बालाजी पाटील, हनुमंत मोहिते, उमेद क्षीरसागर, मीनाताई कोळी, संगीता मोहिते, कमल जगताप, अंजना यादव, अतुल साळुंखे, संपत गुरव, शिवाजी हजारे, तुकाराम सगरे, उदय शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.